पिंपरी चिंचवड शहरातील कासरवाडी येथील महानगरपालिकेच्या शाळेच्या प्रांगणात भव्य शिवस्मारक उभारण्यात येत आहे. यामध्ये राजमाता जिजाऊ व बाल शिवराय यांचा पुतळा आहे. संपूर्ण देशाचे आराध्य दैवत, ऊर्जास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज व त्यांना घडवणाऱ्या राजमाता जिजाऊ यांच्या विचारांचा प्रभाव आजच्या तरुण पिढीवर असणे आवश्यक आहे. या उद्देशाने कासरवाडी येथील महानगरपालिकेच्या शाळेच्या आवारात बाल शिवाजी व राजमाता जिजाऊ यांच्या स्मारक उभारण्यात येत आहे. शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्यांना या प्रतिमेतून नेहमी ऊर्जा मिळत राहावी या उद्देशाने हा पुतळा उभारण्याचे काम माजी नगरसेवक श्याम लांडे यांच्या प्रयत्नातून महापालिका उभारणार आहे. याच वर्षात हे काम पूर्ण करण्याचे उद्दिष्ट असून जानेवारीमध्ये जिजामाता जयंतीनिमित्त मोठा कार्यक्रम घेण्याचे आयोजन करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे.